परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून टेस्ला ही कार खरेदी. टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक हे प्रताप सरनाईक हे ठरलेले आहेत. ग्राहक प्रताप सरनाईक, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री. गाडी मॉडेल टेस्ला मॉडेल Y. Delivery तारीख 5 सप्टेंबर 2025. शोरूम मुंबई BKC म्हणजेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथून ही त्यांनी गाडी खरेदी केलेली आहे. किंमत एक्स शोरूम स्टँडर्ड RWD 59 lakh point 89, long range RWD 67 lakh. Car ही कोणासाठी खरेदी केलेली आहे, तर नातवाला भेट देण्यासाठी म्हणून त्यांनी ही कार खरेदी केलेली आहे. तर ही कार खरेदी करण्याचा त्यांचा उद्देश हा आहे की तरुणांमध्ये ई वाहनांविषयी जागरूकता वाढवण्यासाठी त्यांनी ही कार खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या कारविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.